ख्रिस्ताठायी उपस्थित प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, आज ख्रिस्त सभा पवित्र कुटुंबाचा सण साजरा करीत आहे. चांगले आदर्श, नमुनेदार मॉडेल आणि पवित्र असं कोणत्या कुटुंबाला म्हणता येईल? पवित्र आणि आदर्श कुटुंब कोणाला आणि कशासाठी, कोणत्या आधारावर आणि कोणत्या निकषावरती म्हणायचं? आजच्या तंत्र यंत्राच्या आधुनिक युगामध्ये, आजच्या या धावपळीच्या जगामध्ये पवित्र कुटुंबाची व्याख्या नक्की कशी करायची, त्यांच्यामध्ये कोणत्या नक्की गोष्टी पाहायच्या आणि अजमवायच्या? समाजामध्ये जे खानदानी आहेत, ज्यांचं चार चौघामध्ये नाव आहे, अशा कुटुंबाला मी आदर्श कुटुंब समजायचं का? समाजामध्ये जे सुशिक्षित आहेत, जे उच्च शिक्षित आहेत, मोठ्या हुद्द्यावरती जे नोकरीला आहेत, त्या कुटुंबाला आदर्श आणि होली कुटुंब म्हणायचं काय? जे परदेशामध्ये स्थायिक झालेले आहेत, परदेशामध्ये ज्यांची हक्काची घरं आहेत, त्यांना आदर्श आणि चांगली कुटुंब म्हणायचं काय? जे कोणाच्या अध्यात नाहीत, मध्यात नाहीत, स्वतःच्या दैनंदिन कामकाजामध्ये, वैयक्तिक घडामोडीमध्ये, रोजच्या व्यवहारामध्ये जे व्यस्त आहेत, बिझी आहेत, जे केवळ स्वतःच्याच कुटुंबाकडे लक्ष देतात, केवळ स्वतःचंच हित जोपासतात, अशा कुटुंबाला आदर्श कुटुंब समजायचं आणि मानायचं का? रविवार पवित्र पाळणारे, दररोज कौटुंबिक प्रार्थना करणारे, कुटुंबामध्ये वैयक्तिक प्रार्थनेला प्राधान्य देणाऱ्या कुटुंबाला आदर्श कुटुंब आणि पवित्र कुटुंब समजायचं काय? आजच्या या आधुनिक जगामध्ये तंत्र आणि यंत्राच्या हाताळणीमध्ये जे तज्ज्ञ आहेत, जे कुशल आहेत, जे तरबेज आहेत आणि एक्सपर्ट आहेत, समाजाच्या प्रवाहाबरोबर जे स्वतःला अपडेट करतात, बदलून घेतात, अशा कुटुंबाला आदर्श कुटुंब आणि होली कुटुंब म्हणायचं काय? ऐशारामी सुखसोयीनं संपन्न असलेल्या टुमदार बंगल्यामध्ये राहणाऱ्या कुटुंबाला आदर्श कुटुंब मानायचं काय? ज्यांनी जीवनात तडजोड करून, श्रम मेहनत करून स्वबळावरती अमा पैसा पैसा गोळा केलेला आहे, मुबलक अशी स्वतःसाठी प्रॉपर्टी करून ठेवलेली आहे, बँकेत त्याच्या मोठमोठ्या ठेवी आहेत, त्याला आदर्श कुटुंब म्हणता येईल काय? एकाच कुटुंबामध्ये एक वकील आहे, एक आर्किटेक्ट आहे, एक डॉक्टर आहे, मग समाजासाठी ते आदर्श कुटुंब आहे असं आपल्याला बोलता येईल काय? जो माणूस स्वाभिमानी आहे, अभिमानी आहे, त्याच्या तंत्रा मंत्रावरती कुटुंबामध्ये सगळं चालतं, सगळं हालतं. एकाला उठ म्हटलं की तो उठतो, दुसऱ्याला बस म्हटलं की तो बसतो. कुटुंबामध्ये त्याचा चांगलाच वचक आहे, दरारा आहे, वजन आहे. मग त्या कुटुंबाला आदर्श कुटुंब आपण मानायचं आणि समजायचं काय? मुलांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी जो दिवस रात्र खपतो, पैशाच्या मागे धावतो, पैशाची साठवणूक करतो आपल्या मुलांबाळांसाठी, मग त्या कुटुंबाला पवित्र कुटुंब आणि आदर्श कुटुंब म्हणायचं काय? ज्यांनी आपल्या भवितव्याच्या, मुलांच्या भवितव्याचे प्रश्न मुलांच्या वर्तमान काळामध्ये सोडवलेले आहेत, आपल्या मुलांसाठी कोणत्या प्रकारचं टेन्शन त्यांना ठेवलेलं नाही. मुलांनी फक्त शिकायचं बस, बाकी आयुष्याचे सर्व प्रश्न बापाने सोडवलेले आहेत. अशा कुटुंबाला आदर्श कुटुंब म्हणायचं काय? मग पवित्र, आदर्श, पुण्यवान आणि होली नेमकं कोणत्या कुटुंबाला समजायचं? पवित्र कुटुंबाचे निकष, संकेत, मूल्यांकन, मापक, दर्शक कोणत्या आधारावरती, कोणत्या स्तरावरती आपण ठरवायचे, याची योग्य निश्चिती, पडताळणी, अभ्यास आणि चिंतन व्हायला हवं. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, मग ख्रिस्त सभेनं कोणत्या स्तरावरती, कोणत्या आधारावरती नाझरेत गावचं योसेफ आणि पवित्र मरिया बाळ येशू यांच्या कुटुंबाला पवित्र कुटुंब, होली फॅमिलीचा दर्जा आणि स्थान दिलेला आहे? ख्रिस्त सभेमध्ये त्यांचा गौरव केलेला आहे. ते श्रीमंत कुटुंबातील तर मुळीच नव्हते. ते दोघे उच्च शिक्षित नव्हते. सुतार म्हणून योसेफ हा समाजामध्ये कोणत्या मानाचं, सन्मानाचं आणि प्रतिष्ठेचं स्थान नव्हतं. त्यांच्याकडे टुमदार बंगले नव्हते, कोणत्याच प्रकारच्या सुखसोयी त्यांच्याकडे नव्हत्या. तंत्रयंत्राच्या ज्ञानामध्ये ते तज्ज्ञ, कुशल, एक्सपर्ट नव्हते. मिळकत नाही, ठेव नाही, प्रॉपर्टी नाही, बँक बॅलन्स नाही, समाजामध्ये कोणाच्या हिशोबात नाही, कोणत्याही प्रकारच्या नामांकित हुद्द्यावरती ते नव्हते. त्यांच्यामुळे कोणाचं अडत नव्हतं, कोणाच्या हिशोबात ते नव्हते, कोणी त्यांची कदर करत नव्हतं. मग ख्रिस्त सभेनं हे नाझरेत गावचं कुटुंब पवित्र कुटुंब म्हणून का घोषित केलं?
का ते गौरविलं? आजच्या दिवशी ख्रिस्त सभा नाझरेत गावच्या या पवित्र कुटुंबाचा सन्मान का करते? काय एवढं होतं त्या नाझरेत गावच्या पवित्र कुटुंबामध्ये? याचं कारण म्हणजे प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, पवित्र कुटुंब कसं असावं, पवित्र कुटुंब कोणत्या कुटुंबाला म्हणता येईल, या पवित्र कुटुंबामध्ये पती पत्नीचं नातं कसं असावं, हजबंड वाईफ रिलेशनशिप, परस्पर नातेसंबंध कशा प्रकारचे असावेत, कौटुंबिक आध्यात्मिकता कशी असावी, कुटुंबामध्ये सामाजिक बांधिलकी कशी जोपासावी, कुटुंबामध्ये मुलांचं संगोपन पालन पोषण कसं करावं, मुलावरती आध्यात्मिक संस्कार करण्यास, त्यांच्या जीवनाला योग्य वळण आणि शिस्त लावण्यास आई वडील कसे जबाबदार आहेत, सुखदुःखात, आजारात आणि आरोग्यात पती पत्नीनं एकमेकांबरोबर एकनिष्ठ कसं राहावं, आपापसामध्ये गैरसमज, मतभेद आणि भांडणं झालीच तर पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनं सुसंवादाद्वारे आपले कौटुंबिक आणि आपले वैयक्तिक प्रश्न कसे सोडवावेत, कसे हाताळावेत, एकमेकांना साथ, सोबत आणि संगत कशी द्यावी, या सर्व गोष्टींचा उत्तम उदाहरण म्हणजे नाझरेत गावचं ते पवित्र कुटुंब, मरिया, योसेफ आणि बाळ येशू. बंधूंनो आणि भगिनींनो, त्यांनी आपल्या समोर पवित्र कुटुंबाचा आदर्श ठेवलेला आहे आणि म्हणून ख्रिस्त सभा आजच्या दिवशी त्यांना गौरविते, त्यांचा सन्मान करते. पवित्र कुटुंबाचा आज आपण सण साजरा करीत आहोत. ख्रिस्त सभेमध्ये प्रत्येकानं, प्रत्येक कुटुंबानं त्यांचं अनुकरण करावं, त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून चालावं अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, या पवित्र कुटुंबामध्ये दोघंही धार्मिक होते, आध्यात्मिक वृत्तीचे होते, दोघंही नीतिमान, दोघंही भक्तिमान, दोघंही विश्वासू, दोघंही श्रद्धावान आणि म्हणून त्यांची सोयरीक जुळलेली असावी. स्वभाव एकमेकांना आवडला असावा, त्यांचे विचार एकमेकांना पटले असावे, भावले असावे. लग्नापूर्वीच पवित्र कुमारी मरिया गर्भवती असल्याचे योसेफाने पाहिले. त्यावेळेला तिची बदनामी करायची नाही, तिची आणि तिच्या कुटुंबाची अब्रू चव्हाट्यावरती आणायची नाही. चार चौघामध्ये त्यांच्या कुटुंबाविषयी कोणत्या प्रकारची निंदा नालस्ती करायची नाही.
किती समंजस, किती अंडरस्टँडिंग आणि किती समजूतदारपणा त्या योसेफामध्ये होता. स्वप्नात प्रभूचा दूत त्याच्याशी बोलल्यावर श्रद्धेनं, प्रेमानं आणि खुल्या अंतःकरणानं त्यानं मरियेचा आपली पत्नी म्हणून स्वीकार केला. गर्भधारणेपासून प्रसूतीपर्यंत तो तिच्या सोबत राहिला. प्रभू जन्माच्या वेळेला आलेल्या सर्व संकटांना, सर्व अडचणींना तो सामोरे गेला. समाज साथ देत नसताना देखील पवित्र कुमारी मरियेचा तो आधार बनला. राजा हेरोद बाळ येशूच्या जीवावरती टपलेला असताना रातोरात मिसर देशात त्या परमेश्वराच्या इच्छेप्रमाणे निघून गेला. परदेशामध्ये, परप्रांतामध्ये विस्थापित, परका अन अनोळखी म्हणून तो राहिला. धार्मिक रीतिरिवाज, यहुद्यांच्या परंपरा पाळण्यामध्ये आणि जोपासण्यामध्ये नाझरेत गावचं हे पवित्र कुटुंब कधी कमी पडलं नाही. बंधूंनो आणि भगिनींनो, कोवळ्या बाळाला घेऊन ते यरुशलेमच्या पवित्र मंदिरामध्ये समर्पणासाठी गेले. शमोनाच्या मुखामधून बालकाविषयी केलेला तो उलगडा त्यांनी आपल्या मनामध्ये ठेवला. बारा वर्षाचा बाळ येशू यरुशलेममध्ये हरवला तेव्हा दोघंही कासावीस झाले होते. दोघंही प्रभूच्या शोध मोहिमेमध्ये सहभागी झाले होते. बाळा, तू आमच्याशी अशा प्रकारे का वागलास? या विधानाद्वारे बाळ येशूला बालपणीच शिस्तीचे बालकडू पाजले. बाळ येशूची कान उघडणी केली. श्रद्धेत, विश्वासामध्ये त्याचं व्यक्तिमत्व घडवलं, फुलवलं. सुवार्तिक कार्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला अगदी लहानपणापासनं त्यानं तयार केलं. त्या सुवार्तिक कार्यातही पवित्र मरिया आपल्या पुत्रासोबत होती. प्रभू येशू ख्रिस्ताचे वडील जोसेफ हे लवकरच मरण पावले असावेत, कारण प्रभूच्या सुवार्तिक आणि पालकीय कार्यामध्ये त्यांची कुठे नोंद पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला आढळत नाही. वडील गेल्यानंतर आई आणि मुलगा प्रभू येशू हे एकमेकांना धरून राहिले. सुताराचा पुत्र म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताला स्वकीयानं, समाजानं हिणवलं, दुखावलं, त्याची निंदा केली. परंतु प्रभू येशू ख्रिस्तानं आपलं कार्य निसंकोचपणे आणि अविरतपणे चालूच ठेवलं.
त्याच्या आईची सोबत त्याला शेवटच्या श्वासापर्यंत, अखेरपर्यंत, त्या कालवारीच्या टेकडीपर्यंत लाभली. वडील नाहीत. आपल्या या आईला प्रभू येशू ख्रिस्तानं म्हातारपणी एकटं सोडून दिलं नाही. तिच्याकडे प्रभू येशू ख्रिस्तानं क्रुसावरती खिळलेलं असताना सुद्धा दुर्लक्ष केलं नाही. संगोपनासाठी त्याने आपल्या आईला आपला प्रेषित जॉन योहान याच्या स्वाधीन केलं. त्यांना आपल्या आईवरती लक्ष ठेवण्यास सांगितलं, तिची काळजी घेण्यास सांगितलं. बंधूंनो आणि भगिनींनो, नाझरेत गावचं हे कुटुंब पैशानं, धनदौलतीनं, मानानं, प्रतिष्ठेनं जरी मोठं नसलं, त्यांच्यामध्ये प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो श्रद्धा होती. ते विश्वासू होते, एकमेकांशी एकनिष्ठ होते, प्रेमळ होते, शांतिप्रिय होते, सेवाभावी होते, परोपकारी वृत्तीचे होते. सुखात दुखात एकमेकांना धरून होते, परमेश्वराला भिवून समाजामध्ये चालत होते. बंधूंनो आणि भगिनींनो, आजची तिन्ही वाचनं आपणास कौटुंबिक जीवनाविषयी मार्गदर्शन करतात. पती पत्नीचं कुटुंबामध्ये नातेसंबंध, परस्पर संबंध कशा प्रकारे असावेत, आई वडिलांनी आपल्या मुलांसमवेत कशा प्रकारे वागावेत, मुलांनी आपल्या वृद्ध आई वडिलांची कशी काळजी घ्यावी याविषयी आपणास मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. सर्वप्रथम आजचं दुसरं वाचन आपणास सांगतं की आपण परमेश्वराची निवडलेली माणसं आहोत. आपल्या प्रत्येकाचं हृदय करुणा, ममता, सौम्यता, लीनता, सहनशीलतेनं भरलेलं असलं पाहिजे. आपणामध्ये आपसात भांडणं असल्यास आपण एकमेकांना क्षमा केली पाहिजे. प्रीतीचा, शांतीचा आणि क्षमेचा मार्ग आपण अंगीकारला पाहिजे. पती पत्नीनं एकमेकांशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. मुलांनी आपल्या आई वडिलांच्या आज्ञेत राहिलं पाहिजे. मुलांवर आध्यात्मिक संस्कार करण्याची जबाबदारी प्रथमतः आई वडिलांची आहे. हे आपणास आजचं शुभवर्तमान शिकवतं. येशूचे आई वडील दरवर्षी वल्हांडणाच्या सणासाठी त्याला येरुशलेममध्ये नेत असत. प्रभू येशू ख्रिस्त देखील मोठा झाल्यानंतर त्या ठिकाणी तो जात असे. मुलांवरती संस्कार करण्याची जबाबदारी ही आई वडिलांची आहे. आपल्या मुलांना जीवनामध्ये शिस्त लावणं हे महत्त्वाचं आहे. मुलं दिवसभर कुठे असतात, मुलं दिवसभर काय करतात, मुलं दिवसभर कोणाच्या संगतीत आणि पंगतीमध्ये वावरतात, दिवसभर कधी कधी नेटवर, इंटरनेटवरती काय करीत असतात, यावरती आई वडिलांनी बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. मुलांच्या कोणत्या गोष्टी आपणास खटकतात याविषयी त्यांना वेळोवेळी प्रश्न विचारला गेला पाहिजे. अजाणतेपणी आपल्या मुलांच्या हातून काही चुका घडल्या असतील तर प्रेमानं त्यांना जवळ घेऊन त्या चुका त्यांच्या निदर्शनी आणल्या पाहिजेत. बाळ येशू आई वडिलांना न सांगता, कोणत्याच प्रकारची पूर्वसूचना न देता परस्पर निघून गेला. मरिया योसेफाने शोध मोहीम चालू केली. तो सापडल्यावरती त्याला जाब विचारला, बाळा, तू आमच्याबरोबर असा का वागलास? बंधून आणि भगिनीनो, तो बारा वर्षाचा मुलगा त्या पवित्र मंदिरामध्ये गुरुजनामध्ये आध्यात्मिक विषयावरती चर्चा करताना सापडला. आपली ही लहान बालकं या चर्चच्या अवतीभोवती असली पाहिजेत. चर्चमध्ये विविध कार्यामध्ये ती सहभागी झाली पाहिजेत. हे पित्याचं घर आहे, स्वर्गीय पित्याचं घर आहे. इथं आपली मुलं प्रिय बंधून आणि भगिनीनो या चर्चच्या अवतीभोवती नेहमीच असली पाहिजेत. प्रवक्ता या पुस्तकामधून घेतलेल्या वाचनामध्ये मुलांनी आपल्या वृद्ध आईवडिलांचा सन्मान करावा, म्हातारपणी त्यांना आधार द्यावा, त्यांना दुःख वेदना देऊ नये, त्यांचा तिरस्कार करू नये, त्यांना दया दाखवावी. आई वडिलांच्या सेवेचा मोबदला परमेश्वर मुलांना नक्कीच देतो. त्यांना दीर्घायुष्य लाभेल आणि त्यांच्या विनंत्या आणि मागण्या मान्य केल्या जातील असं वाचनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, पवित्र कुटुंबाचा हा सण साजरा करीत असताना त्या नाझरेत गावचं ते पवित्र कुटुंब आणि आपल्या स्वतःचं कुटुंब याची आपण सांगाड घालत असताना त्या कुटुंबामध्ये आणि माझ्या कुटुंबामध्ये काय फरक आहे, काय तफावत आहे? आजच्या तिन्ही वाचनाच्या प्रभू प्रकाशामध्ये आपण आपल्या कुटुंबाचं प्रामाणिकपणे मूल्यमापन करूया. एक आई म्हणून, एक वडील म्हणून मरियेप्रमाणे योसेफाप्रमाणे आम्ही आहोत का? आम्ही दोघे भक्तिमान, नीतिमान आणि श्रद्धावान आहोत का? आहे का आमच्यामध्ये समंजसपणा मरिया आणि योसेफप्रमाणे? आहोत का आम्ही पती पत्नी एकमेकांच्या अधीन? आम्ही एकमेकांशी सुखात दुःखात अडचणीमध्ये आरोग्यामध्ये एकमेकांशी एकनिष्ठ आहोत का?
करतो का आम्ही सेटल काही इश्यूज आमच्यामध्ये जे गैरसमज निर्माण झालेले आहेत, ज्या मिसअंडरस्टँडिंग आलेल्या आहेत, त्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनं आणि शांती सलोख्यानं लावतो का आम्ही शिस्त आणि वल वळण आमच्या मुलांना आध्यात्मिक बाबतीमध्ये? सोबत करतो का त्यांना या जीवनाच्या आध्यात्मिक प्रवासामध्ये? करतो का आम्ही आमच्या वृद्ध माता पित्यांचा सन्मान आमच्या लहान मुलांसमोर, आमच्या स्वतःच्या घरामध्ये? देतो का आम्ही आधार त्यांच्या म्हातारपणामध्ये, त्यांच्या आजारामध्ये, त्यांचा समज कमी झाल्यावर? आमेन.